नमस्कार, Durga Astrology तुमचं स्वागत आहे. नवग्रहांमधील चंद्र हा ज्योतिषशास्त्रानुसार मन, माता आणि आपल्या भावना याचा कारक आहे. तर भौतिकशास्त्रात याचे पृथ्वीच्या भरती ओहोटीवर प्रभुत्व आहे. हा चंद्र समुद्रापासून उत्पन्न झाला आहे. ज्यामध्ये पाण्याची मात्रा जास्त असेल त्यावर त्याचे प्रभुत्व असते. चंद्र हा स्त्रीप्रधान आहे. नवग्रहात याला राणी असे म्हणतात. चंद्र मनाचा, भावनांचा आणि मानसिक स्थितीचा मुख्य कारक आहे. आई, मातेचे प्रेम आणि मातृत्वाची भावना यावर चंद्राचा प्रभाव असतो. चंद्र भौतिक सुख, शांती आणि संपत्तीचाही कारक मानला जातो. शरीरातील रक्तप्रवाह, डावा डोळा आणि छाती यावरही चंद्राचा प्रभाव असतो. जन्मकुंडलीतील चंद्र बिघडलेला असेल तर त्यापासून होणारे रोग निमोनिया, श्वासाचे रोग, चक्कर येणे, मिरगी येणे, मनोरोग, बेचैनी, फोबिया, डिप्रेशन, चिंता, फुफ्फुसांचे रोग, छातीचे रोग, पोट, पाचनतंत्र, जलोदर, स्त्रियांमध्ये येणारा प्रदर रोग. चंद्रासोबत राहू किंवा केतू कुंडलीत बसला असेल तर ग्रहणदोषाची निर्माण होत असते. यालाच आपण पितृदोष असे म्हणतो. चंद्रावरून आपण आपल्या पितरांचा विचार करत असतो. राहू हा एक छायाग्रह आहे. चंद्राबरोबर असता मनावर अंधार येतो व सत्यापासून आपल्याला दूर ठेवत असतो, आपली मानसिक स्थिती बिघडवत असतो. चंद्रासंबंधी व्यवसाय. चंद्र हा पाण्याशी संबंधित असल्यामुळे जलसेना, मत्स्य उद्योग, रासायनिक उद्योग, दुग्धजन्य पदार्थ, सामाजिक सेवा ह्यात येतात. नक्षत्रांमध्ये रोहिणी, हस्त आणि श्रवण नक्षत्राचा तो स्वामी आहे. याचे देवता भगवान शिव आहेत. आपलं बालपण, बालपणी मिळणारं आईचं दूध, बालारिष्ट. बालारिष्ट यावर मी एक स्वतंत्र व्हिडिओ बनवेल. बालारिष्ट म्हणजे बालपणी त्या बाळावर येणारं अरिष्ट म्हणजे संकट आपण चंद्रावरूनच पाहत असतो. धातूंमध्ये चांदी यात येते. खाण्यापिण्याच्यामध्ये तांदूळ, दूध, दही, भात, द्रव्य पदार्थ यात येतात. चंद्र बिघडलेल्या स्थितीत असेल तर आपल्याला त्या विषय वस्तूसंबंधी खराब प्रभाव मिळत असतात. चांगला वाईट कसा समजावा? पौर्णिमेच्या 5 दिवस आधी आणि पौर्णिमेच्या 5 दिवस नंतर जन्म झाला असेल, चंद्र 6, 8, 12 या स्थानी नसेल, राहू केतूसोबत नसेल किंवा राहू केतूची दृष्टी त्यावर पडत नसेल तर तो चांगला समजावा. या उलट अमावस्येचा जन्म असेल, अमावस्येच्या 5 दिवस मागे 5 दिवस पुढे असा जन्म असेल, राहू केतू शनीसोबत असेल, राहू केतू शनीची दृष्टी त्यावर पडत असेल, 6, 8, 12 स्थानी असेल तर तो वाईट प्रभाव देणारा असतो. त्या व्यक्तीला मानसिक ताण देत असतो. आणि चंद्र अष्टमात असेल, शुक्ल पक्षाचा जन्म असेल आणि दिवसा जन्म झालेला असेल आणि चंद्र अष्टमात असेल किंवा कृष्ण पक्षाचा जन्म असेल, रात्रीचा जन्म असेल आणि चंद्र अष्टमात असेल तर त्या व्यक्तीला पाण्यापासून भीती असते. अशांनी नदी, तलाव, समुद्र यापासून दूर राहायला पाहिजे. स्विमिंग शिकून घ्यायला पाहिजे. यासाठी उपाय: दररोज ध्यानधारणा करायला पाहिजे, ज्यामुळे मनाची स्थिरता, मानसिक शांतता आणि भावनिक मजबूती मिळेल. तांदूळ, दूध, दही, धूप, पांढऱ्या रंगाच्या वस्तूचे दान करायला पाहिजे.